नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. भारत विरुद्ध इंग्लंड यांच्यात 6 फेब्रुवारी ते 12 फेब्रुवारीपर्यंत तीन वनडे सामन्यांची मालिका होणार आहे. त्यातील पहिला एकदिवसीय सामना नागपूर येथे गुरुवारी खेळवला जाणार आहे. सामना दुपारी 1:30 वाजता सुरू होणार आहे. Ben Duckett, Phil Salt, wicket keeper, Joe Root, Harry Brook, Jos Buttler, Liam Livingstone, Jacob Bethell, Brydon Carse, Adil Rashid, Jofra Archer आणि साकिब मेहमूद असा असणार इंग्लंडचा पहिल्या सामन्यासाठी संघ. तर टीम इंडियाचा कसा असेल प्लेइंग 11 संघ, तेच जाणून घेणार आहोत. त्याअगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक जरूर करा. रोहित शर्माच्या नेतृत्वात भारतीय संघ मैदानात उतरणार आहे. रोहित आणि शुभमन गिल सलामीला येतील, तर त्यानंतर विराट कोहली, श्रेयस अय्यर खेळतील. विकेटकीपर म्हणून ऋषभ पंत किंवा KL Rahul यांच्यापैकी एक जण खेळताना दिसेल. त्यानंतर हार्दिक पांड्या, रवींद्र जडेजा, वॉशिंग्टन सुंदर तसेच कुलदीप यादव खेळेल. त्यानंतर वेगवान गोलंदाज म्हणून मोहम्मद शमी आणि अर्शदीप सिंग खेळताना दिसेल. तर असा असू शकतो पहिल्या नागपूर येथील वनडेसाठी भारतीय प्लेइंग 11 संघ. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, कसा असेल भारतीय संघ, ते कमेंट करून नक्कीच सांगा आणि खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.